हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळे मोजले जाणार, यात सांगून जा. म्हणून कोणीही प्रशासनामध्ये किंवा कुठलाही अधिकारी वाकड्यामध्ये जात असेल ना, मला अरे बाबा नको जाऊ, नको जाऊ, स्वतःची काळजी असेल ना तर निश्चित नको जाऊ. सरकार कोणाचं आहे बघ, सरकारचा मुख्यमंत्री कुठल्या विचाराचा आहे बघ, सरकारचा उपमुख्यमंत्री कुठल्या विचाराचा आहे बघ. ते बघितल्यानंतर समोर आलेल्या कुठल्या हिंदूवर अगर तू अन्याय करशील तर परत 24 तास पण त्या खुर्चीवर तू राहणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. नाही परवा आम्हाला लोकांना कोणाची गेल्या वेळी आलेलो पोलीसमध्ये सांगलीमध्ये, हे लोकांना वाटलं का माझ्या पोलीस बांधवांना मी धमकी देऊन गेलो? कशाला धमकी देऊ, कशाला त्यांच्या अंगावर चालू? माझे आहेत ते. महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांवर जेवढा राणे कुटुंबावर विश्वास आहे ना तेवढा अजून कोणावरच असू शकत नाही. विचारा यांच्या वरिष्ठांना कधी. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते या राज्याचे तेव्हा पोलिसांना सर्वात जास्त घरं देणाऱ्या नारायण राणेचा हा मुलगा आहे nitesh rane, हे लक्षात ठेवा. कुठल्याही पोलिसांवर आम्ही कधी वाकड्या नजरांनी पाहू शकत नाही. पण आमची मागणी काय? आम्ही स्वतःसाठी संरक्षण मागतोय का? माझ्या घरात चोरी होते म्हणून हे बोलतोय का नाही? इकडच्या असलेल्या हिंदू बंधू भगिनी आहेत, माझ्या हिंदू माता भगिनी आहेत, त्यांच्यावर लव जिहाद सारखे प्रकार सुरू आहेत. लव जिहादच्या नावाने हिंदूंची संख्या कमी होते आहे. आणि जेव्हा ह्या तक्रारी घेऊन जेव्हा माझ्या माता भगिनीचे आई वडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जात असतील आणि तिकडे बसलेला जो अधिकारी त्यांना भेटायला पण तयार होत नसेल, त्याची केस पण घ्यायला तयार होत नसेल, आणि त्या हिंदू माता भगिनीच्या आई वडिलांची बाजू अगर आम्ही लोकांनी घेतली तर आम्ही पोलिसांच्या विरोधात कसे आहोत हा प्रश्न मला यांना विचारायचा आहे. मी माझ्या धर्मासाठी प्रश्न विचारतोय, मी माझ्या धर्मासाठी लोकांना अंगावर घेतोय, मला कोणावर दुसऱ्याला अंगावर जायची गरज नाही. तुम्ही दिलेली ड्युटी असेल, बसलेला खुर्ची असेल, ती बसलेली खुर्ची आणि दिलेलं पद माझ्या हिंदू समाजासाठी वापरा. हाच nitesh rane तुमच्या खुर्चीकडे येईल आणि तुमचा नागरी सत्कार करून जाईल, एवढा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो. आम्हाला फक्त तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे. आणि तुम्ही कोणाची बाजू घेताय, कशासाठी घेताय? आमच्या भरतनी काय सांगितलं तुम्ही ऐकलं नाही?